रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा दराबाबत लासलगाव कांदा मार्केटचं केंद्रीय मंत्र्यांना पत्र हे लिहिण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या पत्रामध्ये लासलगाव बाजार समितीच्या वतीने कोणते महत्त्वाचे मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासूनची कांदा दरातील घसरण शेतकऱ्यासाठी चिंतेची बाब ही ठरत आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. याच पार्श्वभूमीवर देशातील महत्त्वाची कांदा बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजार समितीने थेट केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आणि वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांना कांदा निर्यातीसाठी रोड टेप दरात वाढ आणि वाहतूक अनुदानाची अंमलबजावणी करण्याची विनंती केली आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही देशातील अग्रगण्य कांदा बाजारपेठेपैकी एक आहे, जिथे नाशिक आणि शेजारील 3-4 जिल्ह्यातील शेतकरी आपला माल विक्रीसाठी आणतात. सध्या नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांद्याची मोठी आवक आहे. गेल्या महिन्यात कांदे प्रति क्विंटल 1500 ते 1600 रुपये दराने विकले जात होते, परंतु सध्याचा बाजारभाव प्रति क्विंटल 1000 ते 1100 रुपये इतका घसरला आहे. सध्या बाजारात आणले जाणारे आपले कांदे गेल्या 4 महिन्यापासून शेतकऱ्यांनी साठवून ठेवले होते आणि अचानक किमतीत झालेल्या घसरणीमुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी आणि बाजारभावाची स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी कांदा निर्यातीसाठी रोड टेप दरात वाढ आणि वाहतूक अनुदानाची अंमलबजावणी करण्याची विनंती पत्राद्वारे करण्यात आली आहे. अनेक शेतकऱ्याकडे अजूनही कांद्याचा भरघोस साठा आहे. शिवाय यंदा मान्सून लवकर सुरू झाल्याने लाल म्हणजेच खरीप कांद्याची आवक नेहमीपेक्षा लवकर अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त ऑगस्टमध्ये दक्षिण भारतातून नवीन आवक अपेक्षित आहे, ज्यामुळे पुरवठा आणखीन वाढू शकतो आणि किमती आणखी कमी होऊ शकतात. या संदर्भात देशांतर्गत बाजारातील दबाव कमी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कांद्याची निर्यात वाढवणे आवश्यक असल्याचे त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, सध्याचा रोड टेप म्हणजेच निर्यात केलेल्या उत्पादनावर शुल्क आणि कर माफी दर हा खूपच कमी आहे. त्यात वाढ केल्यास भारतीय कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्पर्धात्मक राहण्यास मदत होईल. पाकिस्तान आणि चीनसारख्या देशांच्या तुलनेत भारतीय कांद्याला तोटा आहे, त्यामुळे हा निर्णय गंभीर आहे.
देशांतर्गत आणि समुद्री वाहतुकीच्या उच्च खर्चामुळे लहान आणि मध्यम निर्यातदारांना निर्यात आर्थिकदृष्ट्या परवडणारी वाटत नाही. या अनुदानामुळे त्यांना नवीन बाजारपेठेमध्ये प्रवेश मिळण्यास मदत होईल. वरील उपाययोजना त्वरित अंमलात आणल्यास शेतकऱ्यावरील आर्थिक भार कमी होईल, देशांतर्गत कांद्याचे दर स्थिर राहतील आणि निर्यात वाढेल, असेही पत्रात नमूद करण्यात आले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.